हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी जयश्री. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. पहा आमच्या येथील वातावरण कसं हिरवंगार, स्वच्छ. सकाळी सकाळी असे दिसते हिरवंगार सगळीकडे. पावसामुळे सगळीकडे हिरवळ आली आहे. चला, आंघोळ वगैरे झाली, चहा ठेवते इथं.
रामकृष्ण हरी सगळ्यांना.
चहा ठेवून
या चहा घ्यायला.
डब्याची तयारी. आज वांग्याची भाजी आहे. चहा झालाय आपला.
आपला.
वांग्याच्या भाजीमध्ये थोडीशी हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण, अद्रक असं सगळं टाकून वाटण केलं आणि मग वाटणात परतून परतून घेतलं. तेलामध्ये वांगं न पाणी टाकता करायचं. सगळं परतलं, शिजत आलं की मग वाटण टाकायचं आणि मग हलवून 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 न पाणी टाकताच तयार करून घ्यायचं. खूप चवीला होतं हे वांगं, छान होतं, मुलं आवडीने खातात. न खाणारी मुलं असली ना तरी खातात. चला, एकीकडे वांगं शिजतंय तोपर्यंत दुसरीकडे चपात्या बनवूया. भात लावणी चालू केली आहे. बघा आम्ही सगळे भात कसे लावतो, कोणाकोणाकडे भात लावणी असते. बघा आम्ही कसे भात लावलेत.